शहराजवळील संतोषी माता नगर परिसरामध्ये चैतन्य मोटर मशिनरी अँड इंजिनिअरिंग वर्क्स या दुकानाला रात्रीच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली होती या आगीमध्ये दुकान मालकाचे लाखो नुकसान भरपाईची मागणी संबंधित दुकान मालकांनी केली आहे सकाळच्या सुमारास शेजारील व्यक्तीने दुकानामधून दूर निघत असल्याचे बघताच संबंधित चैतन्य मशिनरी दुकान मालक गायकवाड यांना सांगताच दुकान उघडून बघितले असता आगीत दुकानातील सर्व सामान जळून खाक झाले चैतन्य मशिनरीयरिंग वर्क संतोष माई कॉम्प्लेक्स मनमाड रोड येऊला येथे माझे मित्र ज्ञानेश्वर गायकवाड यांचे दुकान असून मी त्यांना मदत म्हणून दुकानाचं काम करत असतो आम्ही कामानिमित्त थोडं बाहेर जाण्याने कॉम्प्लेक्स चे मालक मयूर भाऊ जाधव यांनी आम्हाला फोन करून सूचना दिली की काही धूर बाहेर येतोय गाड्यातून तुम्ही त्वरित तिथं या व आम्ही आलो व सगळे हे बाकीचे लोक पण जमलेले होते शटर उघडून पाहिलं तर शॉर्ट सर्किट झाल्यासारखा अंदाज येतोय आणि आमच्या दुकानाचं खूप नुकसान झालं प्राथमिक दृष्टी आहे असं दिसतंय आमच्या दुकानात विविध प्रकारचे इंजिन ऑइल होते त्याच्यानंतर आमचे बेल्ट होते मशीनचे महत्वाचे पार्ट होते असं साधारणपणे पन्नास ते सत्तर लाखापर्यंतचा सगळा माल आमच्या दुकानात होता व तो जळून खाक झाल्या कारणाने आम्हाला नुकसान भरपाई पण मिळावी अशी एक आपल्या माध्यमामार्फत मी सगळ्यांना